गेल्या काही दिवसापासून शुभमन गिल आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकरच्या लेकीच्या अफेअरच्या चर्चांनी इंटरनेट गाजलं. त्यानंतर दोघांच्या ब्रेकअपच्या चर्चांनी चाहत्यांना निराशही केलं. पण आता सारा तेंडुलकरच्या चाहत्यांसाठी आनंदाची बातमी. आता साराचं सूत बॉलिवूडच्या हँडसम हँकसोबत जोडलं जात असल्याचं बोललं जातंय. सारा तेंडुलकरचं नाव बॉलिवूड अभिनेता सिद्धांत चतुर्वेदी सोबत जोडलं जात आहे. दोघेही अनेक वेळा एकत्र स्पॉट झाले. त्यानंतर त्यांच्यातली मैत्री हळूहळू प्रेमात बदलण्याचंही बोललं जातंय. फिल्मफेअरने दिलेल्या माहितीनुसार सिद्धांत आणि सारा एकमेकांना डेट करतायत. मुळशी तालुक्यातील पौड गावातील घटना अतिशय निंदनीय आहे. आज या घटनेच्या निषेधार्थ निघालेल्या मोर्चाचे निवेदन प्रशासनाने स्वीकारलेले आहे. आरोपीला पोलिसांनी अटक केली असून त्याला कठोर शासन होईल अशा प्रकारची घटना भविष्यात होऊ नये यासाठी प्रशासनानं योग्य ती खबरदारी घ्यावी.
मुळशी तालुक्यामध्ये दोन दिवसापूर्वी घडलेली घटना इतकी भीषण आहे, इतकी बीभत्स आहे की त्यातून कोणाही सामान्य माणसाचं रक्त खवळून उठेल. त्यामुळेच रिॲक्शन म्हणून प्रचंड मोठा मोर्चा आज या ठिकाणी निघाला आहे. प्रशासनाने मोर्चाचं नेतृत्व करणाऱ्यांना बोलावून निवेदन स्वीकारलं आहे. दोन जण अटक झालेले आहेत. प्रत्यक्ष घटना करणारा जो सी सी टी व्हीमध्ये कैद झाला आहे आणि त्याचे वडील, खूप कलमं लावली आहेत आणि प्रशासन याची खात्री देते की अशा प्रकारची घटना भविष्यात होऊ नये याची काळजी पण घेतली जाईल आणि ज्यांनी घटना घडवली त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना योग्य शासन होईल. आंदोलकांची आणखीन एक मागणी आहे की गावागावांमध्ये प्रचंड मोठ्या संख्येने बाहेरून लोक नोकरीसाठी आलेले आहेत, व्यवसायासाठी आलेले आहेत, ते धोकादायक आहे. आणि शुक्रवारच्या नमाजला तर गावात घरं दहा असतात आणि पाच हजार लोक नमाजला येतात. कायद्याच्या चौकटीत राहून याला प्रतिबंध कसा करता येईल असं पोलीस प्रशासन प्रयत्न करेल.
ओझरच्या एच ए एलच्या विमानतळापासून वीस किलोमीटर अंतराच्या क्षेत्रात बांधकामांसाठी परवानगी घ्यावी लागणार असून बांधकाम क्षेत्रात एकच खळबळ उडाली आहे. या क्षेत्रातील उंच बांधकामे हवाई वाहतुकीस अडथळा ठरू शकतात. हे लक्षात घेता एच एल कडून न हरकत प्रमाणपत्र एन ओ सी घेणे आता सक्तीचे करण्यात आले आहे. या संदर्भातील पत्र जिल्हाधिकाऱ्यांनी नाशिक महापालिका आणि नाशिक महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला पाठवले आहे. त्यामुळे बांधकाम व्यवसायात एकच खळबळ उडाली आहे. या निर्णयामुळे नाशिकमधील सुमारे पन्नास टक्के बांधकामांवर मर्यादा येणार असून नाशिक महानगर विकास प्राधिकरणाच्या विविध विकास योजनांनी मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
योगगुरू बाबा रामदेव यांनी पुन्हा एकदा मुस्लिम समाजाविरोधात वादग्रस्त विधान केले. एका कार्यक्रमात बोलताना त्यांनी बाबर आणि औरंगजेबांचा उल्लेख करत मुस्लिम समाजावर टीकास्त्र सोडलं आहे. बाबा रामदेव यांच्या वक्तव्याने नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बाबरसारख्या नालायक अवलादींना औरंगजेबासारख्या क्रूर लोकांनी भारतात पाय ठेवले. असे दोन चार लोक इथे आले आणि आज त्यांचं स्वरूप वीस कोटी लोकांमध्ये झालं, असे वादग्रस्त विधान बाबा रामदेव यांनी केले आहे. देशात परदेशी पैसा घेऊन तीन लाखापेक्षा जास्त मदरसे बनवले, असेही त्यांनी म्हटले. राज्यात जाती आणि धर्मामध्ये द्वेष पसरविण्याचे काम केले जात आहे. धर्मात त्यांच्या गोष्टी करून हा देश अस्थिर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. यावर राजकीय पोळी शेकण्याची मानसिकता आहे. याला बंदुकीने उत्तर देण्यापेक्षा सद्भावनेने उत्तरं आम्ही देत आहोत. मनुस्मृती हा देशाचा ग्रंथ नाही. धर्मातून जातीतून बाहेर काढण्याचा कोणाला अधिकार नाही. त्याला फार महत्त्व देण्याची आवश्यकता नाही. अनेक शंकराचार्य होऊन गेले आणि त्या शंकराचार्यांचे अनेक मते आहेत. त्यांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत. धर्मातून काढण्याचा अधिकार शंकराचार्यांना नाही. हा देश संविधानावर चालतो. आम्ही धर्माच्या पलीकडे जाऊन राजकारण करतो, माणूस जोडतो. पुलवामामध्ये अडीचशे किलो आर डी एक्स जे आलं होतं ते कोणी आणलं, ते मिळालं का? एकोणपन्नास जवान शहीद झाले, त्यांचा पत्ता लागला नाही.
नक्कीच राज्यामध्ये आणि देशामध्ये धर्मांधतेचं विष पेरलं जात आहे, जातीयतेचं विष पेरलं जात आहे. खरं तर विकासाची कल्पना ही धर्मांधतेतून पुढे जाऊ शकत नाही, देश उभा होऊ शकत नाही. या देशातला स्वातंत्र्याचं मूळ जे आहे किंवा स्वातंत्र्य जे मिळालं ती त्याचं जे फाउंडेशन आहे ते सर्व धर्म समभावाचं आहे, सर्व जाती धर्माला घेऊन हा देश पुढे नेण्याचा आहे. परंतु काही लोक किंवा आत्ताचे सत्ताधारी या देशामध्ये विकासाच्या गोष्टी सोडून केवळ धर्मांधतेच्या गोष्टी करून हा देश अस्थिर करू पाहत आहे. या देशाला अस्थिर करून पाहणारी जशी यांची मानसिकता आहे किंवा धर्मांधता पेरून स्वतःची राजकीय पोळी शेकण्याची काय मानसिकता आहे, त्याला बंदुकीने आणि तलवारीने उत्तर नाही तर सद्भावने उत्तर द्यायचं आहे. आम्ही सद्भावनेने उत्तर देणार आणि माणुसकीला, मानवतेला खरा धर्म समजून आम्हाला पुढे जायचं आहे, ह्या सद्भावनेचा उद्देश आहे. म्हणून जो जो या देशावर प्रेम करतो जातीच्या आणि धर्माच्या पलीकडे तो तो आमच्या सोबत आहे हे मानून आम्ही काम करतो. त्या उद्देशाने ही सद्भावना यात्रा आज निघाली, त्याला उत्तम प्रतिसाद आज मिळतो आहे.
मनुस्मृतीवरून शंकराचार्यांनी राहुल गांधी यांना हिंदू धर्मातून बहिष्कृत करा आणि त्यांना मंदिरात प्रवेश देऊ नका असं आवाहन केलं आहे. काय?
नाही, मनुस्मृती हा देशाचा ग्रंथ नाही, या देशातून बाहेर काढण्याचा अधिकार संविधानाला आहे, मनुस्मृतीला नाही.
कुठल्या धर्मातून जातीतून कोणी काहीतरी बोलत असेल तर त्याला फार महत्त्व देण्याची आम्हाला गरज वाटत नाही. शंकराचार्यांच्या अनेक अनेक मत आहेत, अनेक शंकराचार्य होऊन गेले किंवा आहेत जे स्वतःला शंकराचार्य म्हणतात, त्यांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत. त्यामुळे ह्यावर जो शंकराचार्य असं जर म्हणत असेल मनुस्मृती नसेल तर धर्मातून काढा, तो शंकराचार्याला अधिकार नाही आहे. कोणाची जात, कोणाची धर्म ठरवायचा, कोणाची आस्था आणि प्रेम धर्म ठेवायचा हे कोणाला अधिकार नाही. त्यामुळे याकडे आम्ही फार महत्त्व देत नाही. आम्ही धर्माच्या पलीकडे जाऊन राजकारण करतो, आम्ही धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस जोडतो. माणसाला माणसासही माणसासम वागवणं हा आमचा धर्म आहे आणि ह्यालाच आम्ही मानतो आहे.
सर, पहलगाम हल्ल्याला आज इतके दिवस झाले, भारत आणि पाकिस्तान युद्धाचे भोग आहे, काय वाटते कारवाई का होत नाही? सर्व म्हणतात की विरोधी पक्ष सुद्धा सोबत आहेत, मात्र अद्यापही काही कारवाई नाही.
असं हे अडीचशे किलो आर डी एक्स पुलवामाचा मिळाला का? कोणी आणला? तीनशे किलो. एकोणपन्नास जवानांचा बळी गेला, शहीद झालेत या देशात, त्याचा पत्ता लागत नाही. तर सव्वीस लोक गेलीत, त्यासाठी काय गांभीर्य आहे असं आम्ही समजू शकत नाही. आम्ही सर्व सोबत आहोत की कठोर कारवाई करायसाठी, तरी पण सरकारला ते दहशतवादी मिळत नसतील तर मला वाटतं की हल्ला होण्यापूर्वी सुद्धा सरकारचं अपयश होतं, इंटेलिजन्सचं फेल्युअर होतं आणि आता सुद्धा तेच फेल्युअर सरकारचं आहे. केवळ ही का मिळत नाही याच्या मागचा शोध घेतला तर याचं उत्तर नक्की मिळेल.
आपण वडेट्टीवार आपले हे काल जे बावनकुळेंनी वक्तव्य केलं पुण्यामध्ये की काँग्रेस खाली करा, नेमकं काय?
हे बघा, असं आहे की कोणा कोणी म्हणल्यामुळं काँग्रेस खाली होत नाही. काँग्रेस हा विचार आहे, काँग्रेस हा एक मानवतेचा धर्म आहे, माणुसकीचा धर्म आहे. आणि मानवता आणि माणुसकीचा धर्म जोपर्यंत शिल्लक आहे तो असे येतील किती जातील किती ते संपवू शकणार नाही. त्यांनी जे म्हटलं वक्तव्य केलं आहे की काँग्रेस खाली करा, काँग्रेस कधीच खाली होऊ शकत नाही. या लोकांना दुसऱ्याचे घर फोडायची सवय आहे, ज्यांना सातत्यानं दुसऱ्याचे घर फोडून स्वतःचं घर भरायची, घर सजवायची सवय आहे, त्यांच्याकडून असेच वक्तव्य येणार. म्हणून अरे घर बांधायचं असेल, तुमचं मजबूत करायचं असेल तर स्वतःच्या कष्टाने हक्काने जरा लोखंड सिमेंट घ्या, लोकांच्या घरून चोरून आणून स्वतःचं घर का बांधता? आणि ही मानसिकता मला वाटतं ही लोकशाहीसाठी आणि राजकीय दृष्ट्या हे प्रगल्भपणाचं नाही असं मी मानतो.
कल्याण डोंबिवली महापालिका क्षेत्रात पावसाळ्यापूर्वी आपत्ती व्यवस्थापनाची बैठक केडीएमसी आयुक्त अभिनव गोवले यांनी केडीएमसी मुख्यालयात घेतली. या बैठकीत सर्व प्रशासकीय यंत्रणे अधिकारी उपस्थित होते. नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी आपत्ती व्यवस्थापनाने योग्य ती काळजी घेतली पाहिजे. या बाबतीत कोणतीही चूक सहन केली जाणार नाही अशी ताकीद आपत्ती व्यवस्थापन विभागाला आयुक्तांनी दिली आहे.
मान्सून आपला टाईम आहे त्याच्या एक प्री मान्सून एक आढावा, मान्सून पूर्व आढावा जे आपण म्हणतो ते आपण घेतलं. त्या मीटिंगमध्ये आपले के डी एम सीचे सर्व डेप्युटी म्युनिसिपल कमिशनर्स, इतर सर्व अधिकारी आणि विशेष करून इतर डिपार्टमेंट्स जसे की police, M S E B, M M R D A, M S R D C, metro, इतर सर्व एजन्सीज, लाईन एजन्सीज त्यांचीही याच्यामध्ये उपस्थिती होती. विशेष करून आता जे मान्सून येणार त्याच्यामध्ये आपत्तीनिमित्त आपली काय प्रिपरेशन्स आहेत, आपली काय तयारी आहे याच्याबद्दल आपण डिटेल आढावा घेतला. आपत्तीनिमित्त आपण डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन्सही तयार केलेले आहेत. प्रत्येक ऑफिसरची काय काय ड्युटी आहे त्याचेही आदेश आपण काढलेले आहेत. आपला इथे कमांड अँड कंट्रोल सेंटर आहे, तेही चोवीस तास कार्यरत राहणार आहेत. कंट्रोल रूमही आपलं चोवीस तास तास कार्यरत राहणार आहेत. त्याचबरोबर जे काही इश्यूज नेहमीच येतात, काही ठिकाणी पाणी जाते, काही ठिकाणी फ्लडिंग होत असते, काही ठिकाणी रस्त्यांचे काम चालू असल्यामुळे वाहतूक कोंडी होते, या प्रकारचे जे सगळे इश्यूज आहे याच्यावरही चर्चा करण्यात आली आणि पुढचे एक महिन्यात ते सगळे सॉल्व्ह करून नागरिकांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही असे आपण आज सविस्तर चर्चा केली. या डिझास्टर मॅनेजमेंट प्लॅन पूर्ण करण्याचा आपला एकच उद्देश आहे की मिनिमम म्हणजे शून्य जीवितहानी आणि मिनिमम आपली मालमत्ता हानी पावसाळ्यात झाली पाहिजे, तेच आपला उद्देश आहे. आणि त्या दृष्टीने आपला के डी एम सी आणि इतर विभागांशी समन्वय साधून प्रशासन पूर्णपणे कार्यरत राहणार आहे.
अटल बिहारी वाजपेयी यांनी एकदाच प्रयोग केला होता. सगळा देश हा हादरून गेला होता. त्यांना सगळे भीत होते, यांना कोणीच भीत नाही. फक्त तिकडे पाण्याची आणीबाणी सुरू झाली म्हणून सांगतात, तिकडे तर पाणी सन्नाट वाहत आहे. हे नुसते विमानाचे, रणगाड्यांचे, ट्रकमध्ये फौजी लोक बसवलेले पळालेले दाखवतात. पहिले व्हिडिओ आहेत की आत्ताचे आहेत याचा मेळ लागत नाही. नुसतं युद्धजन्य परिस्थिती दाखवतात. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी तीच परिस्थिती असते, तेच तेच व्हिडिओ दाखवतात असं वाटतंय. मोदी सरकार हे अटल बिहारी वाजपेयी यांच्यासारखा दरारा निर्माण करताना दिसत नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले.
नाही, त्याबद्दलचं आपलं काय म्हणणं नाही, कारण अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीच्या निमित्तानं सरकारनं एखादा नियोजित कार्यक्रम ठरवला आहे तर आपल्याला काय त्याच्यामध्ये दुःखी असण्याचं किंवा हस्तक्षेप करण्याचं काही गरज नाही आहे. कारण सरकारने ठरवलं म्हणल्यावर सरकार करणारच आहे. चांगली गोष्ट आहे. जयंतीच्या निमित्तानं पण, अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्तानं पण सगळ्यांना आपण खूप खूप आजच शुभेच्छा देऊयात. पण सरकारनं जर आता कॅबिनेट घ्यायचीच जर ठरवलं असेल मात्र तेवढा आरक्षणाचा निर्णय घ्यावा त्यांनी. एस टी आरक्षणामधला धनगर समाजाचा पुन्हा पुन्हा नुसत्या बैठका घेऊन किंवा समाजाला, धनगर समाजाला भावनिक करून देवेंद्र फडणवीस साहेबांनी वेळ मारून नेऊ नये. हा गोरगरीब धनगरांचा जरा विचार करायचा म्हणलं आणि आता जर त्यांच्याच दारात कॅबिनेट घ्यायची असा जर तुमचा उद्देश असेल तर एस टी आरक्षणाची सगळ्यात महत्त्वाचा विषय तो आहे. त्यांनी धनगरांसाठी तो आरक्षणाचा निर्णय त्याच ठिकाणी जाहीर करायला पाहिजे, नसता तिथं येऊन समाजाचा अपमानच करून गेले असा अर्थ होईल. गोरगरिबाला न्याय धनगराला द्यायचं काम एस टीत धनगराला आरक्षण देऊन त्या दिवशी फडणवीस साहेबांनी करावं.
धनगर समाजाला एस टीतून आरक्षण देण्याची मागणी तशी जुनी आहे. मात्र धनगर समाजाचे जे नेते आहेत ते सध्या ती लढाई न लढता मराठ्यांना ओबीसीत नको हीच लढाई जास्त लढण्यात वेळ घालवत आहेत.
काय असतं आता विचार असते ज्याचे त्याचे. आणि आम्ही त्यांना आम्ही आजच नाही तर दोन वर्षापासून हे आंदोलन सुरू आहे तेव्हापासून सांगतो, मराठा आरक्षणाचं आंदोलन दोन वर्षापासून सुरू आहे. आम्ही त्यांना विरोधक मानलंच नाही आणि कधी मानणार पण नाहीत, कारण त्यांची आणि आमची लढाईच नाही आहे. आम्ही ओबीसी आरक्षणात त्यांचा वेगळा प्रवर्ग आहे, आमच्यामुळं धनगर आरक्षणाला धक्काच लागत नाही. पण आता सवय असती काय कायला, सवय काय म्हणतात ना ते जित्याची खोड मेल्याशिवाय जात नसती, तसं एखाद्याला खोड असते ती जाणून बुजून जातीवाद करायची, त्याला आपण कारण टाकून द्यायचं, त्याला काय महत्त्व द्यायचं एवढं. काम जातीवादाने पोट नाही भरत, काम असं करायचं की लोकांच्या मनात बसलं पाहिजे. जसं की आमचं मराठा आरक्षणाचं आंदोलन आंतरवालीला सुरू झालं आणि सरकारने आम्हाला सांगितलं की आम्ही मराठ्यांच्या मुलीला मोफत शिक्षण करतो. म्हणजे जातीचा वादाचा फरक सांगतो तुम्हाला, जातीवादाचा फरक काय असतो ते. आपण मी आणि माझा समाज आम्ही कधीच जातीवाद नाही केला, कधीच, आणि कधी आयुष्यात करणार पण नाही. पण माणसानं काम असं करावं की लोकांना वाटलं पाहिजे हे जातीवाद करत नाहीत, चांगलं काम करतात, कोणाच्या न्यायाला आडवं पडत नाहीत, कोणाच्या आरक्षणाच्या मागण्याला आडवं पडत नाहीत, हे चांगले लोक आहेत असं म्हणले पाहिजेत, असं वागलं पाहिजे. जसं की आम्ही आंतरवालीला मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू झालं, सरकारने सांगितलं मराठ्यांच्या मुलीला आम्ही मोफत शिक्षण करायला. आपण त्याच वेळेस सांगितलं मुख्यमंत्री साहेबालासुद्धा, सगळेच होते ते मंत्री त्यांचे त्या खात्याचे पण, आम्ही सांगितलं की लेकीबाळींना काय केलं, मराठ्यांच्या लेकीबाळीला मोफत शिक्षण द्यायचं तर सगळ्याच जातीच्या द्या ना, लेकीबाळीनं काय केलं आपलं, सरकारने मान्य केलं आणि त्यांनी तो अध्यादेश जी आर पण काढला आणि राज्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या मुलीला मोफत शिक्षण केलं. आम्ही जातीवाद नाही बघितला तिथं, कारण तिथं आम्ही काय म्हणलो नाही धनगराच्या मुलीला आता मोफत शिक्षण मिळायला लागलं, लिंगायत समाजाच्या मुलीला मिळायला लागलं, मुस्लिमांच्या मिळायला लागलं, किंवा कोळी बांधवांच्या मिळायला लागलं, लोहार, सुतार, ढोवार, कुंभार, ज्या काय जाती असत्या, काय कडे असन, रजपूत असेल, तुम्हाला काय जेवढ्या जाती धरा तेवढ्या धरा, नावी धरा, धोबी धरा, जितक्या काय जाती आहेत पोट जाती आहेत, अठरा पगड जातीचे बारा बलुतेदार आहेत, या सगळ्यांसाठी आम्ही मुलींना मोफत शिक्षण द्यायचं काम केलं. जे आम्हाला नेते विरोध करतायत ते याच्यासारखे, ते तिकडे याच्यासारखे, ते इतकं वय झालं तरी विरोध करता तुम्ही एवढा, हां आमचं आरक्षण देऊ नये म्हणून. आम्ही नाही लेकीबाळीसाठी तुमच्या केला, माळी समाजाच्या बी लेकीला मोफत शिक्षण झालं. सगळ्या जाती धर्माच्या किती जाती सांगू, कारण साड चारशे साडेचारशे जाती आहेत. सगळ्या जातीच्या लेकीबाळींसाठी आम्ही मोफत शिक्षण करायचं काम केलं, जातीवाद नाही केला. आम्ही त्यांच्यासारखं म्हणलो नाही की मराठ्यांच्या लेकरा लेकरा बाळाला आरक्षण देऊ नका. आम्ही म्हणलं लेकीबाळीला मराठ्याच्या द्यायचं मोफत शिक्षण तर सगळ्या जातीच्या द्या. आणि आज सगळ्या जातीच्याला आम्ही मिळून दिलं जा लेकीबाळीला मोफत शिक्षण. आज लाखो रुपये फायदा गोरगरीब ओबीसीच्या सुद्धा बांधवांचा व्हायला लागला आहे. कारण ती लेक बिचारी, मग ती कोणत्याही जातीची असो, बारा बलुतेदारांची असो, अठरा पगड जातींची असो, कुठल्याही जातीचे असो, त्यांच्या आईबापाचे पैसे आज वापस यायला लागले, त्यांच्या पोरी मोफत शिक्षण घ्यायला लागल्यात. आज हे काम केलं आम्ही त्यांच्यासाठी, त्यांच्या लेकीबाळीसाठी. त्यामुळं स्थानिक खालचे लोक राज्यातले ओबीसी बांधव आम्हाला विरोध करत नाहीत, कारण आम्ही चांगलं काम करतो. आणि हे बाकीचे जातीवाद करतात विनाकारण आम्हाला आरक्षण देऊ नये म्हणून. यांनी काय केलं ओबीसीसाठी? आम्ही तरी त्यांच्या लेकीबाळीसाठी मोफत शिक्षण केलं, यांनी काय केलं सत्तर वर्षात? यांनी काय केलं त्यांच्या जातीसाठी? आम्ही तर मराठी लढा लढलो आणि तो लढा लढताना सगळ्या जाती धर्माच्या लेकीबाळीला आम्ही मोफत शिक्षण दिलं आणि आमच्याही पोरांना मराठ्यांचे आरक्षण मिळवून दिलं ओबीसीतून. याला असं काम करायला लागतं, जातीवाद करून नाही चालत. आज प्रत्येक घरातली लेकबाळ किमान एवढं तरी म्हणत असेल की चला यांच्यामुळं आम्हाला मोफत शिक्षण झालं. मग तो सगळ्या जाती सांगितल्या मी तुम्हाला, आता त्या सगळ्या जातीतल्या गरिबाच्या लेकीबाळी म्हणत असत्या की आज या आंदोलनामुळं मराठ्यांच्या आम्हाला मोफत शिक्षण झालं. असं काम करायला लागतं.
एस टीची जी मागणी आहे धनगर समाजाची, तर त्यांच्या मागणीला मूळ जो एस टीतला जो आदिवासी समाज आहे, समुदाय आहे, तो विरोध करतो. तो धनगर समाजाला एस टीमध्ये समावेश करून घेण्यासाठी नकार देत आला आहे.
नाही, आदिवासी बांधवांचं त्यांनाही आपण काही कधी विरोध करत नाहीत आणि कधी करणार पण नाही. आपण याच्या याच्या आधारे म्हणतो की एस टीतून आरक्षण द्या धनगर बांधवाला, की धनगर बांधवांच्या काही अभ्यासक ज्यावेळेस आंतरवलीला आले होते त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की आमचं अधिकृत आरक्षण आहे, घटनेतलं आहे, म्हणून आपण द्या म्हणतो. आपण काय म्हणत नाहीत की आदिवासीचं काढून यांना द्या. त्यांच्याच बांधवांनी सांगितलं होतं की आमचं घटनेत आरक्षण आहे, कायद्यात आरक्षण आहे, आणि त्यांनी ते दाखवलं पण होते पुरावे. म्हणून आपण म्हणतो की हे पण एस टीत आहेत. आपण काय म्हणत नाहीत किंवा आपण काय आदिवासी बांधवांना विरोध करत नाहीत, त्यांच्याही लेकराबाळाचं कल्याण झालं पाहिजे. आणि त्यांचं तर होऊन बी द्यायना हे सरकारच हो पण देत नाही त्यांना, ते एवढे योजना असूनसुद्धा आज भटकत त्यांना डोंगर दऱ्याने राहायला लागतं. त्यांचे कोणते अधिकारी होऊन दिले यांनी?
ओबीसीचे तरी ह्या ओबीसीच्या नेत्यांनी कोणते गरिबाचे अधिकारी होऊन दिले? किती आहेत प्रशासनात त्यांचे तरी गोरगरिबाचे लोक? आणि नुसतं निवडणुकीपुरतं ओबीसी ओबीसी करते ते, आणि एकदा निवडणूक झाली की लक्ष देत नाही.
मराठा आरक्षणाची जी तुम्ही मुंबईतली घोषणा केलेली आहे, ह्या संदर्भात तुम्ही भरपूर डिटेल्स दिलेली आहेत, मात्र त्याची जनजागृती म्हणून किंवा तिथलं आंदोलन मोठं करण्यासाठी म्हणून तुम्ही आता रुग्णालयातून डिस्चार्ज झाल्याच्या नंतरच्या काही ॲक्टिव्हिटी करणार आहात का? त्याचं स्वरूप कसं असणार आहे?
हा नाही, भेटी तर देणार आहे मी. मुंबईच्या एकोणतीस ऑगस्टला जे आता आम्ही तिथं आमरण उपोषण करणार आहेत, आम्ही तर जाणारच आहेत. भेटी पण महाराष्ट्रात जितक्या शक्य असत्या तितक्या होणारच आहेत. परंतु मराठेच इतक्या ताकदीनं मुंबईत येणार आहेत, कारण आता अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारनं घेतला आहे. आता तीनही गॅजेट घेतले, ते तीस जूनच्या आत ते होय अहवाल देऊ म्हणून सांगितलं आहे त्यांनी. आम्हाला सगळे गॅजेट, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी, मराठा आणि कुणबी एक आहे ह्या अध्यादेश, ह्या सगळ्या मागण्या एकोणतीस ऑगस्टच्या आत पाहिजे. त्यामुळे आता सरकार त्यांचा अहवाल घेईल, त्यांनी नाही दिलं तर मराठीच इतके पेटून उठलेले आहेत की स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी तुम्हाला मुंबईच्या कानाकोपऱ्यात नुसते मराठी आणि मराठी दिसणार आहेत. नाही आम्ही बैठका घेतल्या तरी पण फक्त तुम्ही एकोणतीस तारीखचा दिवस बघा आणि सरकारनं बी तो उजळून देऊ नये. इतके मराठी येणार आहेत आणि मराठ्यांनाही माझं आव्हान आहे, चला यार सत्तर पंच्याहत्तर वर्ष आपल्या लेकरा बाळाला काय नव्हतं, चला आपल्या लेकरांसाठी दोन दोन तीन तीन दिवस काम बुडवून द्यायचे, पण पिढ्यानं पारचं आयुष्याचं कल्याण होईल. बघा मराठा बांधवांना हात जोडून सांगतो, एक वर्षभरच झालं, सहा महिने वर्ष आरक्षण मिळालं तर कित्येक तरी लेकरं बाळ आपले नोकऱ्याला लागायला लागले, शिक्षणात चालले, कित्येक तरी योजना मिळायला लागल्या. समजून घ्या, समाज उंचीवर न्यायचा वर न्यायचा आपल्याला, तुम्ही समजून घ्या. तुम्ही जर आता पुन्हा ताकद लावली एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायला तर ही पिढ्यांना फारच तुमच्या लेकराचं आयुष्य चांगलं होणार आहे. त्यामुळं ताकदीनं मराठीसुद्धा बाहेर येणार आहेत आणि मराठीसुद्धा यावं. ज्यांना यायचं आहे मुंबईतच राहायचं आहे त्यांनी दहा पंधरा वीस दिवसाची तयारीनंच या. ज्यांना कामं त्या दिवसात, कारण ऑगस्ट महिन्यात कामं असतात, ज्याला यायचं नाही त्यांनी नुसतं वाटा लावायला चला, दोन दिवस कामं बुडा, नुसते मुंबई पोत आम्हाला आशीर्वाद द्यायला आणि तिथून माघारी या तुम्ही, तरी तुम्हाला येताना आरक्षणच घेऊन येतो. आणि आता हे दोन खरं बोललोत ना मी, दोन टप्प्यात सांगितले. ज्यांना यायचं आहे त्यांनी तयारीनं तिथं यायचं आहे, जेवणा खावणाच्या पंधरा वीस दिवसाच्या तयारीनं. आणि ज्यांना यायचं नाही, ज्यांना इथं काम आहे शेतात, त्यांनी फक्त आम्हाला सोडायला. मग कर्मचारी असन, शेतकरी असन, नोकरदार असन, व्यावसायिक असन, एक एक दोन दोन दिवस आपलं आपले व्यवसाय बंद करा, आपण आपल्या ड्युट्याला एक एक दोन दोन दिवस जाऊ नका, नुसतं सोडायला. जे वाहन मिळेल ते रिक्षा, जीप, ट्रॅक्टर, टेम्पो, ट्रक काय असते ते घ्यायचं आणि फक्त सोडून माघारी यायचं. मोटरसायकली त्याला काय मुंबईला जायचं मोटरसायकलीवर आणि यायचं मोटरसायकलीवर माघारी, सोडून आम्हाला फक्त तिथं जाऊन फक्त आम्हाला आशीर्वाद द्या. साधी आणि सोपी प्रक्रिया आहे. आणि तुम्ही ही दोन दिवसाचा जर उठाव केला तर आपल्या लेकराच्या पदरात आयुष्याचं कल्याण पडलं म्हणून ताकदीनं सगळ्या मराठ्यांनी, आणि मराठी येणार आहेत सांगायची गरज नाही. आपण पाठीमागे गेलो मुंबईला, त्याच्यापेक्षा चौपट होणार यावेळेस, बघा तुम्ही लिहून ठेवा.
हं. अ, एकीकडे तुमचा हा संघर्ष किंवा थोडक्यात आरक्षणासाठीचं युद्ध सुरू आहे, तर दुसऱ्या बाजूला भारत पाकिस्तान सीमेवरती युद्धाचे ढग दाटून आलेले आहेत. दोन्ही देशातले संबंध कमालीचे ताणलेले आहेत. काय तुमची प्रतिक्रिया त्यावर?
झालंय त्या दिवशीच आम्ही निषेध केला आहे, घडले ते वाईट घडले, यांना मारूनच टाकायला पाहिजे, पण आता बोलूनसुद्धा उपयोग नाही. ते मारीतच नाहीत, फक्त टी व्हीवर दिसते ती म्हणून पळालेली रणगाडी पळायला असं वाटतं सुरू झालं, म्हणजे इतकं भयान दृश्य दिसतं टी व्हीवर बघितलं वाटतं सुरू झालं का काय किंवा युद्ध, आणि काहीच नाही, हे काहीच करू शकत नाहीत. आपले जीव गेले आपल्या बांधवांचे, असेच गेले, हे बदला नाही घेणार त्याचा. बघा तुम्ही खरंच नाही घेणार हे. हे नुसते विमानं पळी ती कोण तिकडं तिकडून इकडं, पाणी थांबिलं आमकं केलं, पाणी थांबायला तळत नाही, थांबिता कुठं, नुसतं तळच नाही, खाली नाही वर नाही बांधारा नाही, शेततळं नाही, काहीच नाही, गोटे गाटेसुद्धा टाकले नाहीत नदीला आडे, पाणी थांबन कसं? आणि नुसते सांगत आहेत तिकडं आणीबाणी सुरू झाली पाण्याची, आणि पाणी तर सनाट वाहत आहे, आणीबाणी कुठून सुरू झाली? तुम्ही बांधल्यावर तरी ते बंद होईल, पण ते बांधलंच नाही, बंद होईल कुठून ते?
हं.
काय ते ते असं म्हणजे जीवाशी नाही खेळलं पाहिजे, जनतेच्या जीवाशी नाही खेळला पाहिजे, बदला बदलाच घेतला पाहिजे. ते घेते नाही घेते ना आता त्यांच्या हातात आता काय आहे, ते नुसतेच घेतोच म्हणते. ते विमानं पळत आधी आम्हाला आम्ही टाईट झालतो, सगळा देश मोदी साहेबाच्या सोबत आहे आणि आजही म्हणतो सगळा सोबत आहे तुमच्या, तुम्ही हानीतच नाहीत त्यांना, आणि काय नुसतं आम्ही तर काय बॉम्ब लावू इकडून हाना हाना म्हणून, तुम्ही नुसते मजा बघितल्यासारखं इमानं पळीत इकडून तिकडे तिकडून नुसते डिझेल नसते देत ते इमानाचं कामाधामाचं
पण मग ते नरेंद्र मोदी सरकारवरती ह्या बाबतीत तुमचा विश्वास राहिलेला नाही का?
वाटत होतं. कारण काय होतं, अटलजी बिहारी बिहारी साहेब होते त्यावेळेस त्यांनी एकच प्रयोग केला होता, तर सगळा देश हादरून गेला, पुरा देश हादरून गेला. हां, त्यांना असे टर भ्यायचे, तसं यांना भेटच नाही.
हं, हं.
तर हे नुसते ते विमानाचे, त्या रणगाड्याचे, त्या ट्रकात फौजी लोकं बसलेले नुसते पळालेले दाखवतात.
हं.
मग पहिले व्हिडिओ आहेत का आत्ताचे आहेत का काय मेळं लागाना, आणि ते फक्त पळालेले दिसताना इकडून असं वाटतं झाली कुटाकुटी सुरू. आता काय नाही, बॉम्ब नाही टाकत काय, नुसते गोडाऊन भरून ठेवले तर धान्य साचवून ठेवले म्हणे, ते खपा खपा ट्रकात भरून नेऊन टाकायला पाहिजे तिकडं, मारून टाकायला पाहिजे सगळे.
हं.
ते ते नाही करत, ते नुसते मजा बघतात. आपल्याला वाटतं इकडे युद्ध सुरू झालं आणि त्या बातम्या येतात युद्धजन्य परिस्थिती, आपल्याला लगेच इकडं वाटतं अरे झालं दिसतंय सुरू, दुसऱ्या दिवशी तीच असती, तिसऱ्या दिवशी तीच असती. युद्धदृश्य परिस्थिती नेमकी तीन दिवस, कारण तेच चालू आहे, तेच तेच व्हिडिओ दाखवतात असं वाटतं. त्यामुळे नुसते फसवतात, लाडक्या बहिणीला फसवण्यासारखं नुसतं आश्वासन द्यायचं आणि गप पडायचं.
मला नाही वाटत अटलजी साहेबांच्यासारखं दरारा निर्माण हे करायलेत म्हणून. त्यांचा दरारा दराराच होता.
कल्याण रोडवरील पडले गावात पाटील कुटुंबियांच्या घरी हळदीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात आलेले पाहुणे अन कुटुंबीय नाचत होते. दरम्यान तरुणांनी ऑर्केस्ट्रा समोर बैल आणला आणि त्याच्यासमोर पैसे उधळायला सुरुवात केली होती. तेवढ्यात बैल उधळला आणि समोर दिसतील त्यांना तुडवत बैलाने आपली वाट मोकळी केली. या बैलाच्या धिंगाण्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. बीडमधील मस्सोजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची गेल्या वर्षी निर्घृण हत्या करण्यात आली होती. त्यांच्या हत्येनंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली होती. या घटनेमुळे संतोष देशमुख यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. मात्र या कठीण परिस्थितीमध्येही संतोष देशमुख यांची कन्या वैभवी देशमुख हिने बारावीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवून दाखवले आहे. या परीक्षेत वैभवी देशमुखला eighty point five thirty three percent गुण मिळाले आहेत.
नाही, म्हणजे हे अपेक्षित देखील नव्हतं, कारण की जी मानसिकता होती ती खरंच आमच्या सर्वांची, म्हणजे आम्ही खूप डिस्टर्ब झालतो, कारण की माझ्या वडिलांची जी हत्या होती ती म्हणजे खरंच खूप निर्घृण हत्या झाली आणि त्याचं दुःख आम्हाला खूप होतं आणि ते दुःख इथून मागे आणि इथून पुढे देखील आम्ही ते म्हणजे स्वप्नात देखील त्या दुःखाचा विचार केलेला नव्हता.
किती टक्के पडलेले आहेत आणि काय कुटुंबियांचं कुटुंबियांना सांगितले का, त्यांचं काय?
पटकन बोलत जाऊ.
पंच्याऐंशी पॉईंट तेहतीस मार्क्स आहेत आणि आज खंत या गोष्टीची वाटतेय की आज सर्वजण सोबत आहेत पण माझे वडील माझ्या सोबत नाहीत. त्यांची कौतुकाची थाप माझ्या पाठीवर आज पडणार नाही, आज देखील नाही तर इथून पुढे ती थाप माझ्या पाठीवर कधीच पडणार नाहीये. आणि ज्या लोकांनी माझ्या वडिलांना आमच्यापासून आम माझ्या कुटुंबापासून गावापासून त्यांना हिरावून घेतलं त्या लोकांना लवकरात लवकर सरकारने फाशी द्यावी. आज आमचं कुटुंब जे उघड्यावर पडलंय, आमचे जे डिसिजन आहेत ते थांबलेले आहेत, म्हणून तेच डिसिजन आम्ही देखील आमच्या भविष्यात पुढे जावं म्हणून माझ्या वडिलांना त्यांनी लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा आणि जे आरोपी आहेत त्यांना फासाच्या फासावर लटकावं.
आणखी एक आरोपी आपला अजूनही फरार आहे, त्याबाबत काय मागणी?
नाही, विनंती आणि अपेक्षा म्हणायला हरकत नाहीये की माझ्या वडिलांचे जे आरोपी आहेत त्याच्यातला एक आरोपी अद्यापही फरार आहे, त्याला प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घेऊन त्यांना सुद्धा यामध्ये म्हणजे ते तर आरोपी आहेत पण त्यांना फाशीची शिक्षा लवकरात लवकर झाली पाहिजे.
वडिलांचं काय स्वप्न होतं, काय बनावं आणि आता काय पुढचं कुठं ऍडमिशन घेणार आहे काय?
माझी नीटची तयारी चालू होती पण कालचा नीटचा जो पेपर झाला त्याच्यामध्ये माझं स्कोरिंग खूपच कमी म्हणजे दीडशेच्या आतच येते, पण मला माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करायचे आहेत आणि डिसिजन आम्ही त्यावेळेस घेऊ शकू त्यावेळेस माझ्या वडिलांना न्याय मिळेल म्हणून सरकारकडे माझी विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय द्यावा.
शिवसेना उबाठा नेते संजय राऊत यांनी शरद पवार आणि अजित पवार यांच्या संदर्भात महत्त्वाचे वक्तव्य केले आहे. सोमवारी मध्यम रिटेक सोमवारी माध्यमांशी बोलताना शरद पवार आणि अजित पवार यांच्या नात्यासंदर्भात वक्तव्य करत राजकारणाबाबतही भूमिका मांडली. अजित पवार यांना शरद पवार राजकीयदृष्ट्या कधीच माफ करणार नाही असे मत संजय राऊत यांनी मांडले.
अजित पवार हा पवार साहेबांचा आणि पवार साहेब सुद्धा राजकीय दृष्ट्या त्यांच्याशी त्यांचा डायलॉग आहे. मी पवार साहेबांना ओळखतो, पवार साहेब आणि ते भेटतात, ठीक आहे, त्यांचे काही संस्थात्मक कामांसाठी भेटतात, ते आवश्यक असतं कारण एकमेकांमध्ये तंगड्या गुंतलेल्या आहेत. पण राजकीय दृष्ट्या म्हणाल तर शरद पवार हे अजित पवारांना माफ करणार नाहीत, राजकीय दृष्ट्या म्हणतो. बघा, जे माझं आकलन आहे ते राजकीय दृष्ट्या म्हणतोय. बाकी त्यांचं ते कुटुंब असतं वगैरे वगैरे वगैरे, ठीक आहे. जसं आमचंही कुटुंब आहे ठाकरेंचं, हो. आमच्या स्वभावात आणि त्यांच्या स्वभावात, राजकीय स्वभावात फरक आहे. पण मी त्यांना मी त्यांना जे काय त्यांना मला माहिती आहे त्यानुसार ते ज्या पद्धतीनं अमित शहानं अजित पवारांना हाताशी पकडून पक्ष फोडला, ही का फार मोठी महान विचारधारा वगैरे नाही, घाबरून पळून गेले लोक आहेत. त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे पण ते मुख्यमंत्री होणार नाहीत. अजित पवार हे कदापि भाजप बरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाहीत. एकतर त्यांना पूर्णपणे भाजपात विलीन व्हावं लागेल त्यांचा पक्ष, आणि भाजपचे म्हणून त्यांना भविष्यामध्ये कदाचित संधी मिळेल, पण वेगळा गट म्हणून त्यांना कधीच मुख्यमंत्र्याची संधी
शरद पवारांसोबत जर आले शरद पवारांना भेटला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.